चला तर मैत्रिणींनो, उन्हाळा स्पेशलमध्ये अगदी झटपट होणाऱ्या चवदार अशा उन्हाळ्यात करता येतील अशा घरगुती भाज्या आपण बघत आहोत. त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवून घेतली. त्यानंतर दोन ते तीन मीडियम आकाराचे कांदे बारीक असे कट करून त्यामध्ये मी घालून छानपैकी परतून घेत आहे. यामध्ये मी तेलाचा वापर अजून केलेला नाही. सध्याला मी दोन ते तीन कांदे कट करून छानपैकी याला परतून घेणार आहे. आता या कांद्यांपासून आपण मस्त असं एक वाटण तयार करणार आहोत, म्हणजे यामुळे भाजी अगदी चमचमीत तयार होईल. कांदा छान परतून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये घालूयात सुकं खोबरं. तर थोडंसं खोबरं घेऊन त्याचे बारीक असे काप करून मी यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता हे खोबरं देखील आपल्याला कांद्यासोबत छानपैकी परतून घ्यायचं आहे. थोडंसं ब्राऊन होईपर्यंत आपल्याला खोबरं आणि कांदा आणखी एखाद दोन मिनिटं परतून घ्यायचं आहे. तर कोणतीही वाटणाची भाजी जर आपण तयार करत असलो आणि त्यामध्ये कांदा खोबऱ्याचा वापर केला तर कांदा खोबरं वापरत असताना मात्र तो चांगला परतून घेणं गरजेचं असतं. त्यामुळे काय होतं, कांदा आणि खोबरं छान परतून घेतले की वाटण चांगलं तयार होतं आणि त्यामुळे वा भाजी देखील चमचमीत आणि चवदार होते. त्यानंतर कांदा आणि खोबरं परतून झाल्यानंतर यामध्ये घातलेलं आहे दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं. हे देखील मिनिटभरासाठी आपण परतून घेणार आहोत. तर या ठिकाणी स्टीलच्या कढईचा वापर करण्याऐवजी तुम्ही जर लोखंडी कढई वापरली तर मसाला छानपैकी तयार होतो, म्हणजेच चांगला भाजला जातो आणि अजिबात खाली तळाशी लागत नाही. मसाला भाजून झाल्यानंतर आपण गॅस बंद केलेला आहे आणि त्यानंतर आपण हे संपूर्ण मिक्सरच्या भांड्यात घालून मुठभर कोथिंबीर घालून याचं वाटण तयार करून घेणार आहोत. आता हे थंड होते तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूयात. तर फोडणी करण्यासाठी गॅसवर मी एक कुकर ठेवलेला आहे आणि कुकर छान गरम झाल्यावर त्यामध्ये घातलं तीन चमचे तेल. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी मीडियम आकाराचा एक कांदा बारीक असा मी छान कट करून यामध्ये घातलेला आहे. कांदा आपल्याला अगदी तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा तांबूस होतो तोपर्यंत दुसरीकडे वाटण देखील मी तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला कांदा परतून झाला की त्यामध्ये घालायचा आहे टोमॅटो. तर मीडियम आकाराचे दोन टोमॅटो घेऊन त्याला अगदी बारीक असं कट करून घेतलेलं आहे आणि ते आपण यामध्ये घातलेले आहेत. तर टोमॅटोचं प्रमाण कमी जास्त झालं तरी देखील चालेल. त्यानंतर टोमॅटो अगदी आपल्याला तेलामध्ये विरघळेल इथपर्यंत परतून घ्यायचं आहे. टोमॅटोसोबतच आपण यामध्ये थोडासा कढीपत्ता देखील ॲड करूयात, म्हणजे आपल्या भाजीला चव देखील छान येईल आणि सुगंध देखील छान येईल. तर फ्रेश असा थोडासा कढीपत्ता यामध्ये मी ॲड करत आहे. कढीपत्ता घालून झाला की यामध्ये आपण तयार करून घेतलेलं वाटण देखील घालून घेणार आहोत आणि ते देखील एका दोन मिनिटांसाठी छान परतून घेणार आहोत. तर या ठिकाणी कढीपत्ता घालून मिक्स करून घेतलं आणि लगेचच मी वाटण देखील ॲड केलेलं आहे. तर या ठिकाणी लागेल तेवढं वाटण आपण घालून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने भाजीची ग्रेव्ही किंवा रस्सा हवा त्या पद्धतीने तुम्ही वाटणाचा वापर या ठिकाणी करायचा आहे. वाटण घालून झाल्यानंतर काही मसाले आपण यामध्ये ॲड करणार आहोत. तर सुरुवातीला घालूया थोडीशी हळद, त्यानंतर घालूया थोडीशी कसुरी मेथी, सोबतच चमचाभर असं घरगुती लाल तिखट या ठिकाणी मी वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण ठेवायचं आहे.
तर कोणत्याही रस्सा भाजी किंवा मसाल्याच्या भाज्या असतील तर त्या थोड्याशा झणझणीत असल्या की आणखी छान चव येते, त्यामुळे थोडंसं लाल तिखट मी या ठिकाणी जास्त वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण ठेवायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी मी गरम मसाला वापरलेला आहे. तर अर्धा चमचा गरम मसाला या ठिकाणी मी घातलेला आहे. त्यामध्ये धनाजिरा पूड देखील मी वापरलेली आहे आणि मस्त असे याला मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये घालणार आहोत मोड आलेली मटकी. तर यामध्ये मटकी घालून झाली की पुन्हा आपण छान मिक्स करून घेऊयात. तर मार्केटमध्ये उन्हाळ्यात ज्यावेळेस भाज्या बघायला मिळत नाहीत त्यावेळेस मात्र अशा कडधान्यांचा वापर करून आपण अशा रस्सा भाजी तयार करून त्याचा आस्वाद घेऊ शकतो. खाताना देखील त्या चवदार लागतात, चमचमीत लागतात आणि सोबतच आपल्या भाजीचा प्रश्न देखील दूर होतो. आता या ठिकाणी मी मटकीचा वापर केला, तुम्ही या ठिकाणी हवे ते कोणतेही आवडीचे कडधान्य वापरू शकता. तुम्ही या ठिकाणी चणे, वटाणे, मूग किंवा अख्खा मसूर देखील वापरून ह्या भाज्या अशा पद्धतीने तयार करू शकता. छानपैकी मिक्स करून झालं की यामध्ये घालूयात पाणी. तर आपण मटकीची रस्सा भाजी बनवत आहोत, त्यासाठी या ठिकाणी मी एक ते दीड ग्लास पाण्याचा वापर करणार आहे. म्हणजे ही भाजी आपण भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर देखील खाऊ शकतो. त्यामुळे या ठिकाणी एक ते दीड ग्लास पाण्याचा वापर मी केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाण्याचं प्रमाण ठेवायचं आहे. तुम्हाला जर दाटसर लागत असेल तर तुम्ही पाणी कमी घालायचं आहे आणि सैलसर हवं असल्यास पाणी आणखी तुम्ही वाढवू शकता. त्यानंतर यामध्ये घालूयात चवीपुरतं मीठ आणि थोडीशी कोथिंबीर घालून पुन्हा आपण छान मिक्स करून घेऊयात आणि याला झाकण लावून आपण याच्या दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत. तर अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होणारी ही मटकीची रस्सा भाजी अगदी सोप्या पद्धतीने जरी तयार केली असली तरी तितकीच चवदार आणि चमचमीत आहे. तर भाजीसाठी काय बनवावं हे सुचत नसेल तर या उन्हाळ्यात मात्र मटकीची भाजी अशा पद्धतीने तयार करून मटकीचीच काय तर कोणत्याही कडधान्यापासून अशी वाटणाची मस्त अशी रस्सा भाजी तयार करून त्याचा आस्वाद तुम्ही घेऊ शकता. तर बघू शकता अगदी कुकरला दोन शिट्ट्या झाल्यानंतर आपली ही भाजी तयार झालेली आहे. अगदी चमचमीत आणि झणझणीत चवदार आहे. ही रस्सा भाजी तुम्ही भाकरी, चपाती, भात कशाबरोबर देखील खाऊ शकता. अगदी चवदार लागते आणि सोबतच कमी वेळेत तयार होत असल्याने तुम्ही ही ऑफिस टिफिनसाठी देखील ट्राय करू शकता. तर नक्की ट्राय करा आणि ती कशी वाटली कमेंट्समध्ये मला कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. सोबत चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.